सांगली जिल्ह्याची कबड्डी खेळाडू श्रावणी भोसले हिची महाराष्ट्र राज्य किशोरी कबड्डी संघात निवड झाली आहे. सलग तिसऱ्यांदा ही निवड झाली असून मागच्या वर्षी श्रावणी भोसले हिची महाराष्ट्र संघात उपकर्णधारपदी निवड करण्यात आली होती. मूर्ती लहान पण कीर्ती महान अशी ही श्रावणी भोसले सांगली जिल्ह्यातील ग्रामीण भागात राहणारी शिवाजी व्यायाम मंडळ वाळवा या संघाची खेळाडू आहे. चपल आणि उत्कृष्ट चढाई ही तिचे वैशिष्ट्य आहे. ही खेळाडू एन I S kabaddi प्रशिक्षक अजित शेळके यांच्या कबड्डी यांच्याकडून कबड्डी खेळाचे प्रशिक्षण घेत आहे. उत्कृष्ट चढाईच्या जोरावर सांगली जिल्ह्याला किशोरी गटात सलग दोन वर्ष राज्याचे अजिंक्यपद पटकावून सांगली जिल्ह्याला मानाचे स्थान मिळवून देण्याचे काम श्रावणी भोसले या खेळाडूने केले. अशा या खेळाडूची तिसऱ्यांदा बिहार पाटलीपुत्र येथे होणाऱ्या तेहतीसाव्या राष्ट्रीय किशोरी कबड्डी स्पर्धेत महाराष्ट्र राज्य कबड्डी संघात निवड झाली आहे. या खेळाडूला शिवाजी व्यायाम मंडळ वाळवा या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष नेताजी बाबा पाटील, संस्थेचे क्रीडा विभाग प्रमुख सुनील पुजारी, सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष रामभाऊ घोडके, महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष दिनकरतात्या पाटील, कार्यवाहक नितीन काका शिंदे, तांत्रिक कमिटीचे अनिल माने यांचे मार्गदर्शन लाभले असून सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशन, सांगली जिल्ह्यातील सर्व संस्था, कबड्डी प्रशिक्षक, सर्व खेळाडू यांच्या वतीने श्रावणी भोसले हिचे अभिनंदन करून तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या जात आहेत.